पुण्यात सुद्धा विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. भाऊरंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक अद्यापही सुरूच आहे. विसर्जन मिरवणूक ही अलका चौकात आलेली आहे. मानाच्या पाचही गणपतींसह दगडूशेठ हलवाई गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. तर काल 10:30च्या आसपास पुण्यात पहिल्या मानाच्या कसबा गणपतीचं पूजन करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली होती आणि तेव्हापासून सुरू असलेली ही विसर्जन मिरवणूक अद्यापही सुरूच आहे. साधारणतः आज दुपारचे 2 ते 3 वाजण्याची शक्यता आहे विसर्जन मिरवणूक पूर्ण होण्यासाठी, असा एक अंदाज वर्तवला जातोय. तर विसर्जन मिरवणुकीतला पुण्यातला गणेश भक्तांचा हा उत्साह आपण पाहतो आहोत. खरं तर काल सकाळी 10:30च्या सुमारास पुण्यातल्या सुद्धा विसर्जन मिरवणुका सुरुवात झाल्या आणि त्यानंतर मानाच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर मग दगडूशेठ गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होत असतो. मानाचे 5 गणपती, दगडूशेठ गणपती यांचं विसर्जन पुण्यातलं पार पडलेलं आहे. मात्र भाऊ रंगारीसह इतरही अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत ज्यांचं अजूनही विसर्जन झालं नाहीये. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडून. कैलास, तुम्ही आता अलका टॉकीज चौकात असाल, त्याच ठिकाणचा अजून सुद्धा गणेश भक्तांचा उत्साह कायम असल्याचे दृश्य आपण पाहतोय. काय सांगाल, काय अपडेट्स आहेत आणि विशेषतः बंदोबस्ता संदर्भात मग नेमकी काय खबरदारी घेतली गेली आहे?
पुण्याची मिरवणूक जी आहे ती उत्साहात सुरू आहे. 20 तासाहून अधिक वेळ झाला ही मिरवणूक जी आहे ती सुरू आहे. अलका चौकामध्ये जवळपास 90हून अधिक मंडळं जी आहेत ती विसर्जनासाठी गेलेले आहेत. सध्या मी अलका चौकात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी उत्साह जो आहे तो थोडाही कमी झालेला नाहीये. अलका चौकामध्ये भाऊ रंगारी गणपती विसर्जन मिरवणूक जी आहे पोहोचलेली आहे. अवघ्या काही मिनिटामध्ये ही मिरवणूक जी आहे ती या चौकामध्ये दाखल होणार आहे. पुणेकरांचा उत्साह जो आहे तो 20 तासहून अधिक काळ झाला तरी तेवढ्याच प्रमाणात पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी ही मिरवणूक जी आहे ती दुपारी 3च्या सुमाराला संपलेली होती. 28 तासहून अधिक काळ ही मिरवणूक जी आहे ती चाललेली होती. या वर्षीही लवकर मिरवणूक संपवण्याचा दावा करण्यात आलेला होता. मात्र ज्या पद्धतीनं मिरवणुका सुरू आहेत ते पाहता या मिरवणुका किती वाजता संपणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र एकूणच उत्साह जो आहे पुणेकरांचा तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भाऊ रंगारी गणपती जो आहे तो अलका चौकामध्ये पोहोचत आहे आणि पुणेकर जे आहेत या विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झालेले आहेत.
नक्कीच कैलास, वेळोवेळी अपडेट्स तुमच्याकडून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. पुण्यातली विसर्जन मिरवणूक अद्यापही सुरूच आहे. आता भाऊ रंगारीसह अनेक महत्त्वाच्या गणेशोत्सव मंडळांच्या गणपतींचं विसर्जन अद्यापही बाकी आहे. आता नेमका या वर्षी विसर्जन मिरवणुका कधीपर्यंत सुरू राहत आहेत याकडे लक्ष असेल. दृश्य आपण पाहतोय ढोल ताशा पथकाची.
Zee 24 taas.